तर नमस्कार मित्रांनो, कशा आहेत सर्व? मजेत ना? आणि मजेत राहायला पाहिजे आहे. आणि आज 6/9/2024 आज आहे हरतालिका चतुर्थी. तर बघू शकता,
त्याला काय 5 मिनिटात गरम होतंय ते.
देवपूजा वगैरे केलेली आहे. ते शंकराच्या पिंडीला पण पूजलेलं आहे, म्हणजे पूजन केलेलं आहे त्याचं. शंकराला पण चाय बघा आरतीने किती ठेवलेलं आहे.
किती मध्ये तुम्हाला प्यायचा आहे, त्यांनी पिलं, मी पिला.
हे बघा, बघू शकता, पिंड वगैरे काढून शंकर पार्वती मध्ये दोघांचं आणि मध्ये गणपती. तर आरतीने आज पूजा केलेली आहे, एकदम छान छान पूजा केलेली आहे. आणि आता शंकरासाठी चाय ठेवलेलं आहे. आता शंकर पिल्याच्या नंतर आमची पार्वती पिणार.
चालते बोलते. चालते बोलते शंकराला चहा केलाय.
कुठल्या चालत्या बोलताना शंकर मी आहे, मी चाय पिणार, ती पार्वती आहे.
चालते बोलते. होय घेऊन.
हां, तर अशा प्रकारे आरतीने पूजा केली सकाळ सकाळ. आणि आता कामाची तयारी चालू आहे. तिला कळ नाही गेले काय काय करायचे सकाळ सकाळ.
उशिरा उठले.
लवकर उठायचं ना जरा, शंकराची काळजीच नाही तुला ग.
उठले होते, परत झोपले.
इकडे शंकर बसला, ह्या पण शंकराला चाय दी.
शंकर चहा पिला.
कधी पिला ग शंकराची?
मगाशी माझ्या अगोदर चहा पिला.
पण शंकराने शंकराच्या हाताने घेतलं ना, पार्वतीने दिलेला, पार्वतीने दिल्यावरच ती गोड लागत असते,
गार होत आहे ना ते. अच्छा,
कळलं का?
हा मग गार होत आहे.
शंकराने हाताने चाय घेतला होता, कळलं ना?
शंकराने चहा पिला नाही पिला तर त्याचा सुखाचा संसार होता. समजलं?
सुखाचा संसार नाही.
मी पूजा मांडायच्या अगोदरच तुम्ही पिला होता चहा.
हा, पण पार्वतीनं बनवून ठेवला होता म्हणून पिलो ना.
हा, तुम्ही माझा विचार केला का?
केला ना.
पूजा वगैरे केली, सगळी पूजा झाली.
मग त्या मदत
आज उपास आहे.
आज उपवास आहे.
केलीच की त्याने बी.
तुम्ही पिंड काढायला मदत केली.
हां,
मग तू चहा हातात द्यायचा तर हे हाताने घेऊन प्याला, ती मदत झाली.
अजून पाहिजे.
तेवढंच.
अजून शंकराने काय काय मदत करायची? शंकराने पूर्ण काल घनसोलीमध्ये तुला मार्केटमध्ये फिरून आणलं, पार्वती आणि शंकर
ते पण सामान आणायला, गणपतीचं सामान आणायला.
सगळं गणपतीचं म्हण, गौरीपूजनचं म्हण आणि घरातलं पण म्हण. इथं बघा एवढं मोठं ठिकाण आणलं आहे. आणि इकडं पण सगळे फळं वगैरे आणि हार फूल हे सगळं तिकडं आणायला गेला होता घनसोलीमध्ये मार्केटमध्ये. तर मग आता कसली मदत करायची शंकराने ग?
नाही केली की मदत.
हां मग?
मदत केली, लवकर उठले आज, पूजा पूजा करायला मदत केली.
मग अजून काय पाहिजे?
काय नाही. अभी तो कुछ नहीं चाहिए.
होय आहे. <coughs> अजून शंकराने किती मदत करायला पाहिजे पार्वतीला?
करावं लागतं.
हा.
करावं लागतं र.
किती करायची शंकराने धरीला?
जेवढे होतंय तेवढे करायचं प्रयत्न.
शंकराने किती अवतार धरलाय बघ. आला सोबत घनसोलीत गाडीवर बसून, पार्वती पाठीमागं बसून होते.
बाई माणूस कधी एकटी चालत नाही.
काय म्हणते?
बाई माणूस कधी एकटी चालत नाही, समजलं?
चालत असते.
पुरुषाचा हात लागतोच.
तेव्हा तर सुखाचा संसार होतो ग.
आम्ही किती किती जरी कमवलं ना
इथं एवढी मदत कर की आता.
हा.
तरी पण आम्ही तिथेच येतो.
कुठं?
पुरुषाने कमवलं ना की येतंय तरी लक्ष्मी.
लक्ष्मी येते ना?
हा.
आणि स्त्रीने कमवलं तरी
तिथेच येतो आम्ही.
तिथं नाही येत सपोर्ट.
पण पुरुषाचा हात बळकट असतो, बाईचा हात नरम असतो.
अच्छा.
कळलं?
समजदार इंसान हो, समझ रही हो.
हा मग समजना ही चाहिए.
मित्रांनो, पार्वतीला लेट व्हायला लागलाय आणि शंकराला पण लेट व्हायला लागलाय. तर मला कामाला जायचंय आणि हिला देखील कामाला जायचंय. इकडं काम दिलेलं आहे थोडंफार, ते बटाटा सोलासाठी. आणि तिचं चाय पिल्याशिवाय ती तर बटाटे सोलणार नाही आणि हिला लेट होणार. आता मग ही शंकराला ओरडणार, तन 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 करणार. आता डमरू फिमरू वाजवणार, मग पळून जाणार. चालतंय मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जा तुझी गौराई आणायला उद्याच्याला.
आता मी चाललोय कामावर. Bye bye.